अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय होणार आहे बघा, आपल्या देवघरामध्ये आपण कलश स्थापना करत असतो, मंगल कलश जी स्थापना करत असतो, तर त्याविषयी बरेचसे प्रश्न असतात. त्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहेत. जसे की बघा, आपण मंगल कलशाची स्थापना कोणत्या दिवशी करावी, तसेच आपण मंगल कलश हा जो असतो याच्यावरचा नारळ जसं हे कधी चेंज करावं, नारळाला कोंब आला तर तो अशुभ असतो की शुभ असतो, तसेच नारळाला तडा पडला तर काय करावं, तडा जर पडला त्याचं संकेत काय असतात. तसंच तुम्हाला सांगेल, आपण जे नारळ जे ठेवत असतो ते प्रत्येक घरात ठेवायला हवं का, म्हणजेच मंगल कलशाची स्थापना ही प्रत्येक घरात हवी का, तर बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आहेत ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. पहिला प्रश्न हा की बघा, बऱ्याच लोकांना असा प्रश्न असतो की मंगल कलशाची स्थापना जी असते ही प्रत्येक घरात करायला हवी का, तर तुम्हाला सांगेल तुम्ही सगळेच मंगल कलशाची स्थापना करू शकतात, मात्र का करावी किंवा काय याचा अर्थ काय निघत असतो. बघा, कुणाला आपली कुलदेवी जी असते ती माहिती नसते. आपल्या कुलदेवी या कोणत्या आहेत, 3.5 शक्तिपीठांपैकी ज्या कुलदेवी आपल्या असतात 4, महाराष्ट्रात जेवढे पण लोक राहत असतात, गुरुमाऊलींच्या सांगण्यानुसार मी तुम्हाला सांगेल, तर या 4 जे शक्तिपीठ आहेत 3.5 पीठांपैकी ती आपली कुलदेवी राहत असते, म्हणजे रेणुका आई, तुळजाभवानी आई, महालक्ष्मी आई आणि सप्तशृंगी देवी या कुलदेवी आहेत. आणि या चारही ज्या कुलदेवी आहेत ह्या तुम्हाला जर माहिती नसतील तर, किंवा आपल्या घरामध्ये त्यांचा फोटो, त्यांची मूर्ती, त्यांचा टाक नसेल तर आपण मंगल कलशाची स्थापना जी करत असतो ती कुलदेवीच्या नावाने आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापना करायची असते. म्हणजे हा कलश जो असतो तो कुलदेवी स्वरूप असतो, म्हणून आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची असते. आता हा प्रत्येक घरात स्थापित केला जातो का किंवा करावा का, तर करू शकतात, मात्र काही नियम असतात की जे आपल्याला पाळायचे असतात. जसे की बघा, आपण मंगल कलशाची स्थापना ही कोणत्या दिवशी करावी, तर बघा पौर्णिमेला आपण सुरुवात करू शकतो. तुम्हाला जर नवीन असणार केव्हा स्थापित करावा तर पौर्णिमेपासून तुम्ही सुरुवात करू शकता, किंवा आपलं नवरात्री येत असते तेव्हा नवरात्रीमध्ये करू शकतात. मंगळवार, शुक्रवार हे जे वार आहेत हे देवीचे वार आहेत, त्यामुळे तुम्ही मंगळवारी कुठल्याही किंवा शुक्रवारी आपण स्थापना करू शकतो, काही हरकत नाही. आणि आपण स्थापना करत असताना किंवा आपल्या घरात मंगल कलश ठेवत असताना तुम्हाला सांगेल की आपल्याला मंत्र जो असतो आपल्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहिती असेल तर तो मंत्र आपण स्मरण करत म्हणत म्हणत ही पूजा करायची असते. किंवा मग तुम्हाला मंत्र माहित नसेल तर आपला नवार्णव मंत्र जो असतो या नवार्णव मंत्रामध्ये आपले 3.5 शक्तिपीठ चारही आपल्या कुलदेवी आहेत त्यांचं स्मरण होत असतं. त्या मंत्रामध्ये तेवढी पावर आहे. तो म्हणजेच ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्रामध्ये चारही देवींचं नाव आपलं येत असतं, महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली आणि राजराजेश्वरी. त्यामुळे हा मंत्र म्हटला तरी देखील चालेल. हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्थापना करायची असते. हा जो कलश असतो हा देवघरामध्ये कोणत्या दिशेला ठेवावा हा बऱ्याच लोकांना प्रश्न असतो. तर तुम्ही उजव्या बाजूला ठेवू शकतात. जर जागा अवेलेबल नसेल तुमच्या देवघरामध्ये, उजव्या बाजूला नसेल तर डाव्या बाजूला ठेवा, काही हरकत नाही. तुमचा भाव खरा असणं खूप महत्वाचं असतं. अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात. मंगल कलशाच्या खाली थोडे तांदूळ ठेवायचे, तांदळात हळदी कुंकू ठेवा, टाकावं थोडं. त्यानंतर कलशामध्ये पाणी भरावं. पाणी हे शुद्ध हवं. त्याला पुढे मी तुम्हाला सांगेल नियम जे असतात त्यामध्ये. तर त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू टाका, एक सुपारी टाका, एक नाणं टाकायचं आहे आपल्याला. हे सगळं विधी करत असताना आपल्याला मंत्र जाप करायचा आहे. मंगल कलशावर पुढच्या जो फ्रंट भाग येईल त्याला स्वस्तिक काढावं. स्वस्तिकला दोन रेषा ज्या असतात ते काढावे, बिंदू जे असतात ते देखील आपल्याला काढायचे आहेत. आणि त्यानंतर 5 ज्या रेषा असतात त्या आपल्याला ओढायच्या असतात मंगल कलशाला. त्यावरती तुम्हाला नागवेलीचे पानं जर मिळाले तर नक्कीच ठेवा. तुमच्याकडे मिळत नसतील नागवेलीचे पानं जवळपास तर आंब्याचे पानं तुम्ही ठेवले अगदी तरी देखील चालेल, काही हरकत नाही. या पद्धतीने ठेवा आणि नंतर वरती आपल्याला कलश म्हणजेच नारळ ठेवायचा आहे. नारळ हा बघा आमच्याकडे सहसा करून नारळ जो असतो तो शेंडी सकट म्हणजे पूर्ण केसांचा जो असतो तो मिळत नाही. तर शेंडी जो असतो म्हणजे काढलेले असतात, थोडीशी शेंडी असते तसा मिळतो, तर मी तोच ठेवते. तर जर तुम्हाला केसांसकट म्हणजे पूर्ण जर मिळाला अख्खा नारळ पूर्ण भरलेला तसाच ठेवा, जर भेटला तर तसा ठेवायचा प्रयत्न करावा. आणि नंतर आपण पूजा करायची असते. हळदी कुंकू वाहावं, आपल्या कुलदेवीचं स्मरण करावं आणि वेणी गजरा काही असेल तर तुम्ही वाहू शकता. या पद्धतीने मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची असते. आता ह्या प्रश्नाचं उत्तर झालं. परत मी तुम्हाला सांगेल, आता जो नारळ आपण ठेवत असतो हा नारळ कधी चेंज करावा किंवा हे पाणी कधी चेंज करावं. बघा तुम्हाला जमलं तर दररोज देखील तुम्ही हे पाणी चेंज करू शकतात. आता बऱ्याच घरांमध्ये बघा नॉनव्हेज वगैरे बनत असतं किंवा सुतक येतं, विटाळ येत असतो मध्ये, तर काय करावं बघा, आपल्याला ते पाणी चेंज करायचं असतं पण ते दररोज जमणार नाही. मासिक धर्म असतो किंवा नॉनव्हेज वगैरे बनत असेल तर आपण शुक्रवार किंवा मंगळवारी पाणी चेंज करू शकतो. तांब्या वगैरे साफ करावा, नव्याने भरावा. अशा पद्धतीने जशी आपण स्थापना करतो त्या पद्धतीने तांदूळ चेंज करावे. तांदूळ जे असतात ते पक्ष्यांना आपण दिले तरी चालेल किंवा आपला धान्याचा साठा असतो, आपल्या घरात धान्य असतात साठवलेले तांदूळ त्यामध्ये टाकले तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. पाणी चेंज करून जे पाणी आपण टाकणार आहोत ते तुळशीला न टाकता इतर झाडांना टाकावं आणि नव्याने ताजं पाणी आपल्याला भरायचं आहे. नॉनव्हेजचा मांसाहारचा हात लागणार नाही याची आपण काळजी घ्यायची. त्यामुळे ज्या दिवशी मांसाहार असेल त्या दिवशी कलशाचं पाणी म्हणजे चेंज करू नका किंवा इकडे तिकडे होईल असं करू नका. ताजं पाणी आपण भरायचा प्रयत्न करायचा आहे.
हे झालं. त्यानंतर पुढचं असं सांगेल, जर तुमचा नारळ असेल तर नारळाला जर कोंब आला तर याचा संकेत काय असतो? तर नारळाला कोंब येणे म्हणजे शुभ संकेत मानला जातो. म्हणजे आपल्या घरात कुठलीही नकारात्मकता नसते, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात असते, म्हणून आपल्या देवी आईचा कृपाशीर्वाद आपल्यावर राहत असतो. तर कोंब येणं हा शुभ संकेत मानला जातो. आता कोंब आल्यानंतर जो नारळ असतो त्याचं काय करावं बघा, आपल्या शेतामध्ये हा कोंब लावून द्यावा तरी चालेल. म्हणजे नारळ जसं तो लावून द्यायचा आहे, थोडा मोठा होऊ द्या नंतर लावा. किंवा मग जर आपल्या घराच्या आजूबाजूला मंदिराचा परिसर असेल तर मंदिराच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही नारळाचं हे जे कोंब आलेलं नारळ असेल हे लावू शकतात किंवा आपल्या शेतात लावू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला करायचंय. आता जो नारळ असतो बघा, नारळाला जर तडा पडला तर काय संकेत असतात? तर तुम्हाला सांगेल, नारळाला जर तडा पडला, आपला जो कलशाचा नारळ असतो त्याला, तो नारळ असाच्या असा घेऊन आपण बाजूला काढावा. जेव्हा तुम्हाला तडा दिसणार आहे त्या दिवशी तुम्ही काढून घ्यावा. नंतर येणारा मंगळवार किंवा येणारा शुक्रवार असेल नंतर तुम्ही दुसरा नारळ घेऊन स्थापना करायची आहे. आता जो तळलेला नारळ असतो तो म्हणजेच काय, तो आपण वाहत्या पाण्यात विसर्जन करावा, त्याचा प्रसाद म्हणून खाऊ नये कधीही. जो तडा पडतो, कुठलीही पूजा आपण मांडणी करत असतो, ते पारायण असू द्या काही असू द्या, तर कधीही जर तडा गेला नारळाला तर तो कधीही खाऊ नका कुणीही. तो नारळ जो असेल तो वाहत्या पाण्यात विसर्जन करावा, की खाऊ नका. कारण आपल्या घरातील नकारात्मकता जी असते, जे काही वाईट बाधा ज्या असतात, शक्ती असतात, ते नारळ शोषून घ्यायचं काम करत असतं. त्यामुळे नारळाला तडा पडतो अशी मान्यता आहे. म्हणून नारळ सहसा करून खाऊ नका. तडा जर पडला तुमच्या नारळाला तर मग तुम्ही तो वाहत्या पाण्यात विसर्जन करा. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की ताई 3 महिने झाले तरी देखील माझ्या नारळाला कोंब आलेला नाही, 2-3 महिने म्हणजे 3-4 महिने बराच कालावधी झाला तरी, तर तुम्हाला वाटत असेल की कोंब येत नाहीये तरी देखील नारळ आपण ठेवत असतो, तर नारळ चेंज करायचा आहे मला, तर दुसरा नारळ आणून तुम्ही ठेवा. तो नारळ जो फुटलेला नाही, अखंड आहे, बिना तडा पडलेला, तो तुम्ही फोडा, फोडून आपण प्रसाद बनवून खाऊ शकतो. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही करायचं आहे. पण मात्र तडा गेलेला नारळ प्रसाद म्हणून कोणी घेऊ नका. असाच्या असा त्याला वाहत्या पाण्यात ज्या दिवशी तुम्ही उचलणार कलशावरून त्या दिवशी विसर्जन करायचा आहे, आपल्या घरात राहू देऊ नये. या पद्धतीने त्याचा अर्थ होत असतो. तसंच मी तुम्हाला सांगेल, ह्या स्थापनेने आपल्याला कुलदेवीचा कृपाआशीर्वाद मिळत असतो. तुम्हाला जर कुलदेवी माहिती नसेल तर या रूपामध्ये कुलदेवी आपल्या घरात वास करत असतात. म्हणून नक्कीच तुमच्या घरामध्ये कुलदेवी जर फोटो नसेल, मूर्ती नसेल किंवा तुम्हाला कुलदेवी माहिती नसेल तर कलशाच्या स्वरूपात तुम्ही त्यांची स्थापना करून कुलदेवीचा मंत्रजाप कलशापुढे करू शकता किंवा कुठलीही कुलदेवीची पूजा जी असते त्या कलशाला स्मरण करून, कुलदेवीला स्मरण करून कलशासमोर तुम्ही पूजा करू शकता. तसंच तुम्हाला सांगेल, आपल्या घरात मध्ये जसं मी मगाशी सांगितलं तुम्हाला, तर मांसाहार वगैरे जे असतं त्या दिवशी आपण पाणी जे असतं कलशाचं पाणी आणि मांसाहारला हात लावणं या गोष्टी करू नका. त्यामुळे तुम्हाला सांगेल कलशाचं पाणी तुम्हाला चेंज करायचं आधी करून घ्या, नंतर तुम्ही मांसाहार करू शकता. सुतक विटा असेल तर शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून ज्यांना सुतक नाही अशा लोकांकडून कलशाचं पाणी हे चेंज करून घ्या. आणि नारळ आपला दररोज ओला राहील याची देखील आपल्याला काळजी घ्यायची. म्हणजे रोज तुम्ही तो जो नारळ असतो तो उचलू शकतात, पाण्याने ओला करून ठेवू शकतात किंवा कलशातलं पाणी देखील तुम्ही चेंज करू शकतात. त्याला काही नियम नाही की एकदा ठेवला म्हणजे उचलायचा नाही, असा काही नियम नसतो. जो मंगल कलश आपण देवघरामध्ये स्थापना करत असतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला एक छोटे छोटे जे प्रश्न होते त्यांचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला मी. तर मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.